2024मध्ये ज्यावेळी शिंदेंचे मंत्री संजय शिरसाट हे सिडकोचे अध्यक्ष होते, त्यावेळी सगळे नियम बाजूला सारून पहिल्याच बैठकीत सुमारे 15 एकर जमीन या बिवलकर कुटुंबाला देण्याचा निर्णय घेतला. या जमिनीचा बाजारभाव सुमारे 5,000 कोटी रुपये होता. या जमिनीवर सिडकोला गरिबांसाठी सुमारे 10,000 घरं बांधता आली असती, पण गरिबांच्या हक्काची जमीन शिरसाट साहेब यांनी बिवलकर कुटुंबाच्या घशात घातली, असा आरोप आमदार रोहित पवार यांनी केलाय. याचे थेट पुरावेच रोहित पवारांनी दिले. त्यामुळे सिडकोचे अध्यक्ष म्हणून घेतलेला एक निर्णय संजय शिरसाट यांच्या अंगलट येण्याची शक्यता आहे. पण या सगळ्या प्रकरणात शिरसाटांची उशिरा एंट्री झाली. त्याआधी बिवलकर कुटुंबियांनी गोलमाल केला होता. पण हा बिवलकर कुटुंबियांचा गोलमाल नेमका काय आहे, शिरसाट या सगळ्यात कसे अडकले, रोहित पवारांचे नेमके आरोप काय, हेच सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रोहित पवार यांनी आज पत्रकार परिषद घेतली. या प्रेसमध्ये त्यांनी पुरावे दाखवत या जमीन प्रकरणाचा अख्खा इतिहास मांडलाय. रोहित पवार यांच्या म्हणण्यानुसार बिवलकर कुटुंबीय यांनी मराठा साम्राज्याच्या विरोधात ब्रिटिशांना मदत केल्याने 4000 एकरपेक्षा जास्त जमीन राजकीय इनाम म्हणून दिली. रोहा, पनवेल आणि अलिबाग उरण या जिल्ह्यातील 15 गावात ही जमीन आहे. 1952 मध्ये या बिवलकर कुटुंबाने गोलमाल केला. ब्रिटिशांनी राजकीय इनाम म्हणून दिलेली ही जमीन तेथील अधिकाऱ्यांना हाताशी धरून व्यक्तिगत इनाम अशी दाखवली. पण 1989 साली एका कलेक्टरने बिवलकर कुटुंबाचा अर्ज फेटाळला. त्यांनी असं सांगितलं की ही जमीन तुम्हाला मिळू शकत नाही. मग या बिवलकर कुटुंबाने काय केलं तर 1989ला हा जो कलेक्टरने आदेश काढला होता त्याच्या विरोधात ते गेले हायकोर्टामध्ये. 2010 साली अजून एक अपील केली होती जी क्लब झाली. 2014मध्ये ऑक्टोबरमध्ये उच्च न्यायालयाने बिवलकर कुटुंबाच्या बाजूने निकाल दिला. यामध्ये न्यायालयात जेव्हा युक्तिवाद सुरू होता तेव्हा शासन आणि सिडकोकडून जे वकील होते त्यांनी सीलिंग कायद्याचा मुद्दा प्रभावीपणे मांडला नव्हता, त्यामुळे बिवलकर कुटुंबाच्या बाजूने निकाल लागला. 2015 साली ही गोष्ट सरकारच्या लक्षात आली. मग सर्वोच्च न्यायालयात योग्य वकिलांचा वापर करून याला स्थगिती आणली, असा आरोप रोहित पवार यांनी केलाय. पुढे रोहित पवारांनी आणखी एक गोलमाल झाल्याचं सांगितलं. त्यांच्या म्हणण्यानुसार 1971 मध्ये नवी मुंबई प्रकल्पाची घोषणा झाली. यामध्ये 1972 मध्ये अधिसूचित जमीन सिडकोकडे देण्याचा शासन निर्णय झाला. 1983 मध्ये शासकीय हस्तांतरित करण्याचा निर्णय झाला. 1983 ते 85 दरम्यान या जमिनी संपादित करण्यात आल्या. यामध्ये 71 हेक्टर म्हणजे 150 एकर जमीन कलेक्टर आणि कोर्ट ऑफ वॉर्ड्स यांची होती, जी बिवलकर कुटुंबांकडून हस्तांतरित झाली होती. पुढे महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून बेकायदेशीर अधिसूचना आणली आणि या जमिनीवर मोबदला देखील बिवलकर कुटुंबाने घेतला.
दुसऱ्या बाजूला 1990मध्ये sharad pawar मुख्यमंत्री असताना दिबा पाटील यांनी स्थानिक भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी योजना PAP साठी आणली. यामध्ये देखील बिवलकर कुटुंबाने सिडकोकडे 12.5% योजनेसाठीचा अर्ज केला, पण तो 4 वेळा फेटाळला. तेव्हा MD Anil दिघेंनी हा अर्ज फेटाळला आणि लगेचच त्यांची बदली झाली. त्यानंतर विजय सिंघल हे नवीन MD झाले. मग पुढे काय झालं तर सिंघल म्हणाले की सिडकोला तुम्ही अध्यक्ष बसवा आणि ही सिडकोच्या ताब्यात असलेली 5,000 कोटींची जमीन व्यक्तिगत बिवलकरांना देऊन टाका, म्हणजे सिडकोच्या ताब्यात 12.5 एकर जमीन बिवलकरला देता येईल असं रोहित पवार यांचं म्हणणं आहे. मग आता संजय शिरसाट यांचा यामध्ये कसा संबंध आला तर रोहित पवार यांच्या आरोपानुसार 16 सप्टेंबर 2024 मध्ये चेअरमन बनवण्यात आलं. शिरसाट यांनी पहिल्याच बैठकीत बिवलकर कुटुंबाला जमीन देण्याचा निर्णय घेतला. शिरसाटांनी 61,000 स्क्वेअर मीटर अशी जमीन, ज्याचे बाजार मूल्य 5,000 कोटी आहे, ही जमीन बिवलकर कुटुंबाला दिली. 8,000 स्क्वेअर मीटर पर ट्रायपार्टी असा करार झालाय. तिथे आता डेव्हलपमेंट सुरू होईल, पण त्यामध्ये गरीबाला घरं मिळणार नाही तर तिथे श्रीमंताला मिळणार आहेत, असे आरोप रोहित पवार यांनी केले आहेत. याचे पुरावे देखील रोहित पवारांनी पत्रकार परिषदेत दिले आहेत, तसंच ट्विट करून देखील काही पुरावे दिलेत. या सगळ्या कथित घोटाळ्यामुळे संजय शिरसाट यांचा राजीनामा घेण्यात यावा अशी रोहित पवारांची मागणी आहे. मात्र आता त्यांच्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे, दिलेले पुरावे खरेच आहेत का, हे चौकशीतून समोर येईल. पण गोष्ट अशी आहे की रोहित पवार यांनी केलेल्या आरोपांची चौकशी होणार आहे. जर चौकशी झाली तर संजय शिरसाट यांच्या हे प्रकरण अंगलट येऊ शकतं. एकीकडे विट्स हॉटेल, बाईचं प्रकरण, पैशांची बॅग अशा सगळ्या आरोपांनी शिरसाट अडकलेले असताना आता हा नवा प्रकार समोर आलाय. त्यामुळे शिरसाट पुन्हा एकदा अडकण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतंय, संजय शिरसाट यांनी सिडकोत देखील घोटाळा केलाय का, हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.